हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा बरं का. आता हरतालिका पूजा करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. काही लोक निर्जळी उपवास करतात, काही जण फलाहार घेऊन उपवास करतात, तर काही जण साबुदाणा घेऊन. तर आमच्या इथे आम्ही साबुदाणा करतो उपवासाला हरतालिकेच्या. आमच्यात पहिल्यापासून आम्ही करतो. प्रत्येक भागाची पद्धत ही वेगवेगळी असते बरं का. शेवटी येते ती साधी भोळी भक्तिभाव आपलं मनापासून पूजा आपली केली की सगळं पावते बरं का. देव आपलं म्हणत नाही की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, पण प्रत्येकाची आता पद्धत वेगवेगळी आहे. इथे मी सगळं मस्तपैकी सगळे पानं आणलेले, बेलाची पानं आणले, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पानं घेतलेले आहेत. आता ह्याच्यात धोत्र्याचं पानसुद्धा लागतं म्हणतात, पण नेमकं कुठलं ते मला माहीत नाही. आणि अशी पूजा वगैरे असली की नाही, मनस्वीला दारात रांगोळी काढायला, सगळं पूजेचं सामान हाताखाली आणून द्यायला खूप आवडतं. आणि इथे मस्तपैकी मग छानपैकी इथं पूजा करायला घेतली. खरं ह्या हरतालिकेच्या पूजेला रेतीचं म्हणजे पिंड बनवतात, वाळूचा पिंड बनवतात. आमची आई तशीच बनवायची. इथे कुठे आमच्या इथे भेटतच नाही, त्यामुळे मग मग जी पिंड आहे की नाही आपली, त्याचीच आपली साधी भोळी भक्ती मानून पूजा केली. आणि मग संध्याकाळी घरातल्यांसाठी जेवण केलं होतं. मसूरची आमटी केली होती, म्हणजे डाळ म्हणा, आणि थोडीशी शेवळ्याची खीर केली होती, थोडी घट्ट झाली होती. आणि मनस्वीसारखी भजी भजी करत होती म्हणून तिच्यासाठी भजी पण केले आणि ज्वारीच्या भाकऱ्या केल्या होत्या. छानपैकी असा बेत झाला होता, केला होता आणि देवालासुद्धा दाखवलं निवत आणि घरातल्यांना मग जेवायला दिलं. असा काहीसा बेत असा होता आणि पूजासुद्धा आम्ही अशा प्रकारे करतो. तुमच्याकडे काही वेगळी पद्धत आहे का नक्की सांगा, कारण प्रत्येक भागात पद्धत ही वेगवेगळी असते. नाही ही पूजा आपला नवरा आपल्याला सात जन्म मिळावा ह्यासाठी असतो. मी तर म्हणलं बाबा हाच नवरा मिळावा. चला मग, व्हिडिओ आवडला सबस्क्राईब नक्की करा.